उदगीरात निट परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीत सुरू. उदगीर येथील पोस्ते पोदार इंग्लिश स्कूल या परीक्षा केंद्रावर नीटची परीक्षा सुरळीत सुरू असून प्रशासनाने नीट परीक्षा केंद्राच्या परिसरात प्रतिबंधात्मक मनाई आदेश लागू केले आहेत. उदगीर येथील परीक्षा केंद्रावर 4 मे रोज रविवारी विद्यार्थ्यांनी सकाळी 10 वाजल्यापासून परीक्षा केंद्रावर दाखल होत होते. दुपारी 2 ते 5 या वेळेत नीटची परीक्षा पार पडणार आहे. परीक्षा केंद्राबाहेर उदगीर ग्रामीण पोलिसांनी बंदोबस्त ठेवला असून परीक्षा केंद्रावर मात्र परीक्षा सुरळीत सुरू आहेत.
जाईल ना बाय.
पालकांना थोडीशी विनंती आहे की त्यांनी कृपया थोडंसं पाठीमागं थांबावं. येणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी होत आहेत, कृपया थोडं.